हे अधिवेशन एका अर्थाने कलाटणी देणारं, नवीन पर्व सुरू करणारं, त्याचबरोबर एक ज्याला आपण माइलस्टोन किंवा मोठा ऐतिहासिक म्हणता येईल अशा स्वरूपाचं महत्त्वाचं होतं. अनेक कारणांनी होतं की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर निकाल लागल्यावरती नवीन सरकार आल्यावरती हे अधिवेशन झालं. मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांचे शपथविधी झालेले होते आणि जवळजवळ तेहतीस वर्षानंतर पहिल्यांदाच नागपूरच्या अधिवेशनामध्ये इतर मंत्र्यांना शपथ देण्याचा कार्यक्रम पार पडला. या अधिवेशनामध्ये अधिवेशन संपता संपता खातेवाटपसुद्धा झालं आणि त्याचबरोबर जी विधेयकं सभागृहामध्ये मंजूर झाली त्या विधेयकांच्यापैकी कारागृहांच्या संदर्भातलं विधेयक, त्याच्यानंतर सिद्धिविनायक मंदिराची मुदत तीन वर्षापासून प्रत्येक सदस्याची पाच वर्ष करण्याचा निर्णय, तसंच संख्या सदस्यांची नऊवरून पंधरावरती करण्याचा निर्णय घेणारं चोवीस क्रमांकाचं विधेयक या अधिवेशनामध्ये मंजूर झालं. तसंच धारण जमिनींचे तुकडे जे केले जातात त्याला प्रतिबंध करणं आणि एकोणीसशे सत्तेचाळीसच्या बासष्टच्या तरतुदींनुसार उल्लंघन जेव्हा झालं आणि जमीन हस्तांतरण विशेषतः आपल्या पुणे जिल्ह्यात आणि सगळीकडेच पश्चिम महाराष्ट्रात मोठा प्रश्न आहे की जमीन हस्तांतरण क हस्तांतरण करत असताना काही वेळेला नियमांचं उल्लंघन झालेलं असतं. हे नियमांचं उल्लंघन झाल्यावरती पूर्वी पंचवीस जमिनीचा जो मूल्य दर आहे त्याच्यापेक्षा पंचवीस टक्के कर भरून ते नियमित करण्याची तरतूद होती. उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखालच्या महसूल सुधारणा कमिटीने ही शिफारस केली होती की पंचवीस टक्क्याच्या ऐवजी दहा टक्के मूल्य भरून त्या जमिनी नियमित करण्यात यावा. तर ते निर्णय देखील सरकारने स्वीकारला आणि सत्तावीस क्रमांकाचं विधेयक महसूल विभागाचं ते देखील सभा दोन्ही सभागृहांच्यामध्ये मंजूर करण्यामध्ये आले. या खेरीज आपला एक सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो तो म्हणजे दुर्ग किल्ल्यांच्या संदर्भामध्ये. तर सगळे जे दुर्ग किल्ले आहेत तसंच पुरातत्व विभागाच्या अखत्यारीमधली अनेक पुराण स्थळं आहेत, शहरात सुद्धा अशी स्थळं आहेत, तर त्यावरती त्याचं पावित्र्यात कोणी हल्ला करेल किंवा त्या पावित्र्याचं वरचं बंधन सोडून देईल अशा प्रकारची कृत्य लोक करताना दिसतात आणि त्याच्यामध्ये अश्लील कृत्य करणं, जुगार खेळणं, मद्यप्राशन करणं अशा घटना देखील नेहमी आपल्याला दुर्दैवाने निदर्शनाला येतात. तर एकोणीसशे साठ साली जे कायदे होते त्याच्यानुसार अतिशय क्षुल्लक स्वरूपाची शिक्षा या कायद्यान्वये केली जात होती. तर आता ती शिक्षा वाढवली गेली आणि त्यानुसार एक तीन ते पाच वर्षापर्यंत शिक्षा आणि यासाठी सगळी जबाबदारी ही सरकारकडे या पुरातत्व विभागाच्या वास्तूंची ही सुद्धा त्यांनी घेतलेली आहे. याखेरीज कैद्यांबाबतची नियमावलीसुद्धा तयार करण्यामध्ये आली आणि मग आपण पाहतो की काही वेळेला मोबाईल फोन सापडला, त्यानंतर कैद्याला कैद्याचे काही वेळेला संशयास्पद मृत्यू होतात किंवा कैद्यांना नियमाच्या धाब्यावर बसून परत परत दवाखान्यात आणलं जातं. अशा गोष्टींच्या संदर्भात सुद्धा त्याला एक चाप बसावा या दृष्टीने कैद्यांच्या बाबतची सुद्धा नियमावली या प्रत्यक्षामध्ये दोन्ही सभागृहांच्या मध्ये मंजूर कर.